Bhadgaon पोलीस स्टेशनकडून आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्कृष्ट गणेश मंडळ बक्षीस वितरण व उत्कृष्ट ईद ए मिलाद बक्षीस वितरण कार्यक्रम 2 जानेवारी रोजीच्या पोलीस स्थापना दिवसाचे औचित्य साधत आज साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांकडून आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी प्रास्ताविक केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात त्यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांना हॅट्रिक विजयाच्या शुभेच्छा देत येणाऱ्या काळात लाल दिवा मिळेल अशा शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात भडगाव शहराचे एक शांतताप्रिय शहर म्हणून उल्लेख करत कौतुक केले. 2 जानेवारी पोलीस स्थापना दिवसाचे औचित्य साधत भडगाव शहरातील 17 गणेश मंडळांमधून उत्कृष्ट तीन गणेश मंडळे व ईद ए मिलाद निमित्ताने निघालेल्या चार मिरवणुकीमध्ये एक मिरवणुकीला शांतता राखल्याबद्दल Bhadgaon पोलीस स्टेशन मार्फत स्थापन केलेल्या कमिटीने गणेश मंडळ व ईद ए मिलाद मिरवणूक यांचा आढावा देत आज त्यांना Bhadgaon पोलीस स्टेशनकडून कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते Bhadgaon शहरातील उत्कृष्ट गणेश मंडळ म्हणून प्रथम पारितोषिक आझाद मित्र मंडळ, द्वितीय पारितोषिक जागृती मित्र मंडळ, तृतीय पारितोषिक जय बजरंग मित्र मंडळ यांना सुंदर आरास शांतता राखल्याबद्दल व ईद ए मिलाद निमित्त शांतता राखल्याबद्दल जलाली मोहल्ला पंच कमिटी यांना देखील उत्कृष्ट पारितोषिक देण्यात आले. यावेळी पोलीस पाटील संघटना, दक्षता समिती संघटना, महिला पोलीस पाटील संघटना, जलाली मोहल्ला पंच कमिटी संघटना, ज्येष्ठ नागरिक संघटना, पुरस्कार विजेते गणेश मंडळ संघटना यामार्फत आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज आबा पाटील, शिवसेना महिला आघाडी सीमाताई पाटील आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी पोलीस कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक संघटना, पोलीस पाटील संघटना, महिला दक्षता कमिटी, पत्रकार बांधव व नागरिक यांची उपस्थिती होती. यावेळी सूत्रसंचालन पिंपरी हाटचे पोलीस पाटील गणेश देसले यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के यांनी केले.
गणेश मंडळांच्या बक्षीस वितरणाच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले Bhadgaon पोलीस स्टेशनचे PI आदरणीय पवारसाहेब, समन्वय समितीचे अध्यक्ष आदरणीय आबासाहेब, आमच्या सीमाताई, मस्के साहेब, सोनवणे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेल्या सर्व महिला आघाडीच्या सदस्य, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, सर्व पोलीस पाटील, पत्रकार बांधव, गणेश मंडळाचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य, ईद ए मिलादचे सर्व कार्यकर्ते, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा PI साहेब आणि पोलीस स्टेशन विभागाचे मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.